बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुलात एका 17 वर्षीय विद्यार्थिनीसोबत जो काही घाणेरडा आणि माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडला, त्यानंतर आता या प्रकरणात राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी तर थेट बीडमधील शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे आणि आरोपीचे लागेबांधे असल्याचे, आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचे आणि तो क्लासमेट आहे की क्लासमेट याची चौकशी करण्याची मागणी केली. आरोपी आणि संदीप क्षीरसागर यांचे CDR देखील तपासावेत अशी देखील मागणी आता धनंजय मुंडे यांनी केली. एकूणच काय तर या सगळ्या प्रकरणाला आता राजकीय आणि जातीय कलर येतो का हे लवकरच स्पष्ट होईल. या आणि अशाच सर्व विषयावर पुढील काही वेळात आपण बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड तसं महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक पटलावर कायम चर्चेत असलेला जिल्हा. बीडमध्ये कुठलीही घटना घडली तर त्याला जातीय अँगल, धार्मिक अँगल, राजकीय अँगल दिला जातो किंवा त्यामध्ये हुडकला जातो. अगदी एखादा अपघात घडो किंवा एखादा खून घडो, एखादी महिला अत्याचाराची घटना असो किंवा एखादी चोरी दरोडी याचा दरोड्यासारखा प्रकार असो, या सगळ्यामध्ये कुठे ना कुठेतरी आरोपी कुठल्या जातीचे आहेत, ज्याच्यावर अन्याय अत्याचार झालाय तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाशी रिलेटेड आरोपी आहेत, अशी सगळे कंगोरे काढण्याचं काम हे बीडकर करतात. कारण बीडकरांना दुसरं काही कामच राहिलेलं नाही. राजकीय नेते मंडळींच्या मागे हिंडायचं, गुंडपुंडांच्या हाताखाली काम करायचं, गुंडागर्दी करायची, खंडणीखोरी करायची, हाच सगळा उद्योग बीडकरांना आहे की काय असं आता वाटू लागलंय. अशीच एक घटना बीडमध्ये उमाकिरण शैक्षणिक संकुल या प्रिमायसेसमध्ये उघडकीस आली. येथील एका 17 वर्षीय विद्यार्थिनीवर जो काही अन्याय अत्याचार झाला त्याची तक्रार तिने जेव्हा पोलिसात दिली त्यानंतर खळबळ उडाली. विजय पवार नामक जो प्राध्यापक आहे हा संदीप क्षीरसागर जे शरद पवार गटाचे आमदार आहेत त्यांच्या अत्यंत जवळचा आणि विश्वासू सहकारी असल्याचं आजपर्यंत समोर आलंय. तसे विजय पवारचे गोपीनाथ मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा इतरही जरांगे पाटलांसारखे लोक असतील यांच्यासोबतचेही फोटो आहेत. पण संदीप क्षीरसागर यांचे आणि त्यांचे मैत्रीचे संबंध हे काही आता लपून राहिलेलं नाही. हाच धागा पकडून आता संदीप क्षीरसागरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. संदीप क्षीरसागर यांनी आरोपींना मदत केल्याचा थेट आरोप त्यांचेच बंधू डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी केला. त्यानंतर या प्रकरणामध्ये आता उडी घेतली ती माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी.
संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून ते राजीनामा देण्यापर्यंत आणि आज जवळपास 6 ते 7 महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतर देखील मीडियापासून लांब असलेले धनंजय मुंडे हे उमा किरण शैक्षणिक संकुलातील मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर मीडियासमोर आले. ते लोकांमध्ये मिसळले, त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली, तसेच पोलीस अधीक्षकांशी देखील त्यांनी संवाद साधला आणि या सगळ्यानंतर त्यांनी जे काही आरोप केले त्यावरून क्षीरसागर विरुद्ध मुंडे हा गेल्या 30-35 वर्षाचा जो काही संघर्ष आहे तो पुन्हा एकदा पेटणार की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर किंवा केशरकाकू क्षीरसागर यांच्यामध्ये राजकीय संघर्ष होता. दोघंही दोन वेगवेगळ्या पक्षाचे असल्यामुळं त्यांच्यामध्ये टोकाची टीका व्हायची. नंतर निवडणुकीच्या काळामध्ये त्या दोघांची अंडरस्टँडिंग असायची असं देखील जाणकार बोलतात. आजपर्यंत म्हणजे ही तिसरी पिढी आहे क्षीरसागर घराण्याची की ज्यांनी राजकारणामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. संदीप क्षीरसागर यांनी 2019ची निवडणूक हे धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली लढवली, पण जेव्हा अजित पवार हे शरद पवारांना सोडून भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत गेले तेव्हा संदीप क्षीरसागर हे शरद पवारांसोबत कायम राहिले आणि इथून पुढं धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर हे कोल्ड वॉर किंवा हे राजकीय वॉर अधिक तीव्रतेनं जाणवायला लागलं. मग कुठलंही प्रकरण असो, संदीप क्षीरसागरांचा विकास निधी देण्याचा विषय असो, बीड शहरातील विकास निधीचा प्रश्न असो किंवा संदीप क्षीरसागरांनी कुठलीही मागणी जर का केली तर त्याला सोयीस्करपणे तत्कालीन मंत्रिपद असलेले धनंजय मुंडे यांनी डावललं होतं. त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्यापासून दूर करण्याचा आणि आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न देखील झाला होता, हे सगळ्यांना माहिती. हा संघर्ष जो आहे तो जास्त टोकाचा किंवा अंकुचीदार झाला तो लोकसभा निवडणुकीच्या वेळी. लोकसभा निवडणुकीच्या वेळी बजरंग सोनवणे यांच्यासाठी संदीप क्षीरसागर यांनी बीड मतदारसंघात जीवाचं रान केलं. बीड मतदारसंघातून 60,000पेक्षा आता अधिकचं मताधिक्य दिलं आणि तेव्हापासून मुंडेंच्या डोक्यात संदीप क्षीरसागर बसले. त्यानंतर हे विधानसभा निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांनी आपला कस पणाला लावला आणि विजय खेचून आणला आणि बीडवर आपलीच मक्तेदारी आहे किंवा आपणच बीडचे कायम आमदार राहणार हे लोकांना पटवून दिलं. या सगळ्या घटना घडामोडीनंतर संतोष देशमुख यांची क्रूर हत्या घडल्याचं प्रकरण समोर आलं आणि संदीप क्षीरसागर यांनी गेल्या अनेक वर्षापासून मुंडेंकडून होणारा जो काही त्रास होता त्याला उत्तर द्यायला चालू केलं. मुंडेंना थेट अंगावर घ्यायला चालू केलं, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली, मुंडेंची चौकशी करावी इथपर्यंत देखील संदीप क्षीरसागर यांनी मागणी केली. त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध रान पेटवलं आणि त्यामध्ये सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा प्रकाश सोळंके असतील यांनी देखील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हातभार लावला आणि त्यामुळं धनंजय मुंडेंच्या डोक्यात संदीप क्षीरसागर गेले आणि कधीही एखाद्या राजकीय नेत्याच्या डोक्यात जर का त्याचा सहकारी किंवा त्याचा प्रतिस्पर्धी आमदार जर का बसला तर तो योग्य संधीची वाट पाहतो असं म्हणतात आणि ती योग्य संधी धनंजय मुंडे यांना या उमाकिरण शैक्षणिक संकुलाच्या प्रकरणामुळं आयती हातात आली असं म्हणायला हरकत नाही. धनंजय मुंडेंनी बीडमध्ये भेट देऊन जे पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे काही गंभीर आरोप केले ते जर का पाहिले तर हा संघर्ष अधिकच चिघळणार, या दोघांमधील वाकयुद्ध किंवा या दोघांमधील आरोप प्रत्यारोपाच्या फैरी वाढणार का हे लवकरच स्पष्ट होईल. पण विजय पवार या प्राध्यापकासोबत संदीप क्षीरसागर यांचे जे काही संबंध आहेत त्यावर आता थेट बोललं जात आहे, त्यावर आता थेट आक्षेप घेतला जातोय. संदीप क्षीरसागर यांनी शिवजयंतीचं अध्यक्षपद दिलं, संदीप क्षीरसागर यांनी प्लॉटिंगमध्ये विजय पवारला पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी मदत केली, तसेच अनेक उद्योग पार्टनरशिपमध्ये केले असे देखील आरोप धनंजय मुंडे यांनी केले. आज धनंजय मुंडे यांनी आरोप केले, उद्या आणखीनही सत्तेतील किंवा संदीप क्षीरसागर यांच्या विरोधातील अनेक लोक हे आरोपाच्या फैरी झाडू शकतात, त्याला उत्तर कसं देणार? आणि क्षीरसागर विरुद्ध मुंडे हा जो काही संघर्ष पुन्हा या घटनेमुळे समोर येतोय तो किती चिघळणार, तो थांबणार का आणि त्याचे परिणाम हे बीड जिल्ह्यातील राजकारणावर काय होणार यावर न्यूज अँड व्ह्यूजची बारीक नजर असणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.